लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल 9881473753.
संगमनेरकरांनो सावधान, आपल्या आणि आपल्या लहान मुलांचा जीव धोक्यात जाऊ शकतो. बुढ्ढी के बाल या नावानं विकल्या जाणाऱ्या खाद्यपदार्थामध्ये खाण्याच्या कलरऐवजी रंगपंचमीचा कलर वापरला जातोय हे समोर आलंय. आपल्या आरोग्याशी खेळ करणाऱ्या अशा समाजविघातक प्रवृत्तींचा बंदोबस्त करण्याची गरज आहे, कारण हा धक्कादायक प्रकार चक्क आपल्या संगमनेर शहरात घडलाय. जागरूक तरुण विनोद कोकणे याच्या लक्षात ही घटना आल्यामुळं बुढ्ढी के बाल बनवून विकणाऱ्याचा भांडाफोड झालाय.
पण टाक रे दादू, पण टाक रे याच्यावर. कोणता कलर है ये? कौन सा कलर है?
ये गुलाबी कलर है.
खाने का कलर है क्या?
हाँ.
क्या प्रूफ है खाने का कलर है? क्या प्रूफ है खाने का कलर है?
कौन बनाते हैं?
हाँ, काय प्रूफ आहे का हे खायचा कलर म्हणून?
अरे भाई, बनाते
अरे हा खायचा कलर नाहीये, रंगपंचमीचा कलर है हा.
ये रंग पंचमी का कलर.
फिर ये क्या है? फिर रंगपंचमी का कलर है वो खा रहे अपन. ये देख इधर आ, ये देख इसके अंदर देख, कौन सा कलर है ये? खाने का कलर है क्या? या भाई, ये कौन सा कलर है?
जय हिंद, जय हिंद.
ये कौन सा कलर है इतना बोल खाली मेरे को.
जय हिंद कलर है, जय हिंद.
खोल उसको.
क्या खोलूं?
ये खोलना.
कलर खोल बोला.
खाने का कलर है क्या वो?
अरे भाई, जय हिंद कलर आता है वो चलाता हूँ मैं.
अरे खाने का कलर नहीं है वो.
फिर
कलर आता तो वो खाने का आता क्या है?
हाँ,
ये पूछ रहा ना वो.
खायचा कलर वापरा लहान पोरं.
जय हिंद कलर ही आता है, ये यही कलर चलता ही है, यही चलता ही है.
ये खाने का कलर है?
खाने का नहीं.
कौन बोलेगा खाने का कलर है? यो खायचा कलर आहे का? हा माऊली, हा खायचा कलर आहे का?
ये खाने का कलर है क्या?
भैया यही चलता है हमारे पास, बंद कर दिया
बंद कर ये धंदा, बंद कर. इधर एक पोलीस स्टेशनला जाईन घेऊन सगळं.
है।
पोलीस स्टेशनला घेऊन जाईन तुला सगळे.
क्या के लिए?
काय केले हे?
कलर बदलून टाका.
हे जहर खाऊ घालतो का आम्हाला? हे जहर.
यही है ना चलता है, खिलाफ नहीं को
हा बोला, किसको बुलाने का?
नहीं बुला नहीं रहा। ओ दादा, अभी एक दादा है बोलता है ये खाने का कलर नहीं है बोले।
हा बोला, जे किसको बुलाने का उसको बोला.
ये इधर है ना घास बाजार है ना,
मत करो रे,
मग कलर कोणता आहे तो?
बच्चे खाते हैं, ऐसा नहीं करने का ना.
रंगपंचमीचा आहे.
मी 2 दिवसापासून ह्याचा ऑब्झर्व करू राहिलो. मला नाही का एकाने सांगितलं हा खायचा कलर नाहीये.
यही चलता ही है
अरे कायचा हे चालताय?
अहो जाऊ द्या, तुम्ही दुसरा कलर बदला.
ठीक है
खायचा कलर जिलेबीचा कलर आणा.
हाँ ना,
अहो ते रंगपंचमीचा कलर डायरेक्ट तो.
ह्यो रंगपंचमीचा रंग आहे, ह्यो टाकू नका, मुलांना त्रास होईल.
दो पैसे के लिए ऐसा मत करो.
हे देख, ज्यादा भी नहीं बोलता मैं, पक्का कलर इस पे ऊपर डाल, डाल इसके ऊपर थोड़ा सा, बस बस हो गया, बहुत हो गया, वो बहुत हो गया है, इतना भी डालने की जरूरत नहीं, निकल ले.
पानी डाल, पानी
थांबा थांबा, थोडीच टाका, थोडीच. ते ते पाणी टाकायचं, हे खराब होईल.
सब खराब हो जाएगा.
क्या खराब हो जाएगा?
इस पे डाल, इस पे डाल, डाल इस पे डाल,
लोगों की जिंदगी खराब कर रहा होने अच्छा लग रहा है तेरे को?
अरे जाऊ दे,
डाल.
हाँ
पाऊस आल्यावर त्याच्या ते ओलं होईल ना मशीन, म्हणून ते तसं आहे.
काय
अरे.
रंगपंचमीचा रंग आहे.
काय है?
भैया, यही हम चलाते हैं।
अरे यही चलाते क्या? ऐसा कैसे लोगों की जिंदगी से खेल रहा ना तू?
अहो जाऊन दे, त्यांना सांगा तुमच्या भाषेत दुसरा कलर वापर जिलेबीचा.
ठीक है, अभी नहीं होगा नहीं,
रंगपंचमीचा कलर आहे तो लोकांना खाऊ घालू राहिला. हा पक्का कलर आहे तो. हे खाऊ घालतो का लोकांना? जाऊ नको कुठं, थांब इथंच. ज्याला बोलवलं ना त्याला इथं बोलव. इथं माझ्या संग पोलीस स्टेशनला चल. खुशाल वरून अजून जर धंदा करू राहिला, वरून म्हणतो खायचा कलर आहे. खायचा कलर आहे का तो?
हम यही चलाते हैं और लोग चलाता है तो ठीक है, बंद कर देंगे।
अरे यही चलाते, बंद कर धंदा तेरा, यही चलाते तो.
और बोलिए।
चल पोलीस स्टेशन.
घास बाजारमधील दिगंबर सराफ विद्यालय परिसरामध्ये हा प्रकार घडलाय. कोकणे याला या कलर प्रकरणी शंका आल्यामुळं त्यानं त्या ठिकाणी जाऊन खात्री केली तर तिथं खाण्याच्या कलरऐवजी चक्क रंगपंचमीला वापरला जाणारा कलर तिथं वापरत असल्याचं दिसलं आणि या प्रकारामुळं मोठी खळबळ उडाली. या प्रकरणी बुड्ढी के बाल विकणारा समीर हाजी युनुस रॉय, वयवर्षे 54, राहणार बागवानपुरा, संगमनेर याच्यावर शहर पोलीस ठाण्यामध्ये फिर्याद दाखल करण्यात आली आहे.
आमच्या इथं मित्रपरिवार सगळे उभे होते, अजिंक्य वगैरे, आणि त्यांनी सगळ्यांनी विकी त्यांनी आवाज दिला की अशी अशी इथं घटना चालू आहे. बुड्ढी के बाल तो माणूस विकत होता, पण त्याच्यामध्ये जो कलर वापरला पाहिजे त्याला वापरला योग्य जो कलर आहे तो नसून रंगपंचमीचा जो कलर असतो असा कलर तिथं आढळून आला आहे. त्यांनी पहिले चूक मान्य केली नव्हती, नंतर त्यांनी चूक मान्य केलेली आहे. आम्ही पोलीस प्रशासनाला फोन करून पोलीस प्रशासनाच्या ताब्यात त्या व्यक्तीला दिलेला आहे आणि प्रशासन कडक कारवाई त्याच्यावर करावी ही अशी आमची मागणी आहे.
ही माहिती मिळताच पोलिसांनीही तात्काळ घटनास्थळी दाखल होत या बुड्ढी के बाल विकणाऱ्याचं साहित्य ताब्यात घेतलंय. तेव्हा नागरिकांनो सजग व्हा, कारण हे बुड्ढी के बाल आपल्या मुलांचं आरोग्य धोक्यात घालू शकतात, वेळप्रसंगी जीवही घेऊ शकतात. लालेलाल दिसणारा हा खाद्यपदार्थ अशा समाजविघातक प्रवृत्तींमुळे जीवघेणा ठरू शकतो आणि याचा प्रत्यय संगमनेरात आलाय. वृत्तसंकलन विभाग, C news Marathi, Sangamner. Pokharkar नेत्रालय, आता आम्ही घेणार आपल्या डोळ्यांची काळजी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar यांचे पोखरकर नेत्रालय. ठिकाण कीर्ती प्लाझा, ST स्टँडजवळ, जुने तांबे हॉस्पिटल समोर, संगमनेर. संपर्क 8108176365.